पंढरपूर गोपाळ तालुके मानकरी अध्यक्ष चंद्रकांत महाराज दंडवते, त्याचप्रमाणे आचार्य परमेश्वर महाराज दंडवते यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेले आहे. आचार्य परमेश्वर महाराज दंडवते साहेब महाराजांना विनंती असेल, त्याचप्रमाणे चंद्रकांत महाराज दंडवते यांना विनंती असेल आपण पुढे यायचंय. स्टेजवरची जी गर्दी असेल ते कमी करत चला. परमेश्वर महाराज दंडवते, आचार्य परमेश्वर महाराज दंडवते आणि चंद्रकांत महाराज दंडवते आपण वरती यायचंय. खासदार डॉक्टर निलेश लंके साहेब आपला सन्मान करत आहेत.
चला बघा आता
या ठिकाणी आरवीच्या यामध्ये स्वागत करण्यात येत आहे चंद्रकांत महाराज दंडवते आणि परमेश्वर महाराज दंडवते.
हे पहा,
11 आणि 13 रूपामध्ये या ठिकाणी स्वागत होत आहे.
लंके साहेब आता पालखीचं स्वागत करत आहेत बा.
खासदार डॉक्टर निलेश लंके साहेब या ठिकाणी रथाचं दर्शन घेत आहे.
पुणे जिल्ह्याचे भूषण खासदार निलेश लंके साहेब यांच्या पालखीमध्ये दर्शनासाठी आगमन झालेलं आहे. निंबराज महाराज देवस्थान वतीनं त्यांचं सहर्ष असं स्वागत करण्यात येत आहे. एक फोटो घ्या ना कोणी, हो फोटो घ्या, फोटो घ्या
ट्रॉफी आणि सन्मान के द्या ना.
ना ना फोटो घ्या ना.
खासदार साहेब हे चंद्रकांत महाराज दंडवते आणि आचार्य परमेश्वर महाराज दंडवते दोघांचाही सन्मान करत आहेत.
हे पहा लंके साहेब चंद्रकांत महाराज परमेश्वर महाराज यांचा सन्मान होत आहे बा.
परमेश्वर महाराज दंडवते साहेब या महाराजांचा सुद्धा त्यांनी सन्मान करायचा आहे. संत श्रेष्ठ निंबराज महाराज पालखी सोहळा देवदैठण या गोपाळकाल्याचे मानकरी अध्यक्ष चंद्रकांत महाराज दंडवते आणि आचार्य परमेश्वर महाराज दंडवते यांचा सन्मान खासदार डॉक्टर निलेश लंके साहेब करत आहेत. एक आगळा वेगळा सोहळा, एक आगळा वेगळा या सोहळ्याच्या पताका, खरोखर अतिशय नयनरम्य सोहळा. आणि या सोहळ्याच्या चालकाचे आणि विनेकरांचं या ठिकाणी स्वागत करत आहेत.
काल्याचे मानकरी, काल्याचे मानकरी काय सांगितलं.
गोपाळकाल्याचे मानकरी अध्यक्ष चंद्रकांत महाराज दंडवते यांचा सन्मान, त्याचप्रमाणे आचार्य परमेश्वर महाराज दंडवते यांचाही सन्मान या ठिकाणी झालेला आहे. खासदार साहेब या ठिकाणी सन्मान करत आहे. या ठिकाणी खासदार साहेबांना एका वेगळ्या आनंदमय वातावरणामध्ये त्यांचं स्वागत होत आहे.
ए पताका खाली घे, पताका. ए पताका. हे पहा आता दिंडीचे लंके साहेबांनी बघा स्वागत केलं.
चालक, विनेकरी आणि चालक खासदार साहेब आपला सन्मान करत आहेत. हरिदास बाबा दिंडी सोहळा सुपा, हरिदास बाबा दिंडी सोहळा सुपा.
हो, एक घ्या.
आपण या ठिकाणी यायचंय.
Hello hello.
आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी, हे गोंधळी गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी. गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी, गोंधळी गोंधळी आम्ही देवीचे गोंधळी.
आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी, गोंधळी गोंधळी आम्ही देवीचे गोंधळी. राम क्रोध बकरा मारा पुन्हा रखुमाईचा वरा. गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी, गोंधळी गोंधळी आम्ही देवीचे गोंधळी. गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी, गोंधळी गोंधळी आम्ही देवीचे गोंधळी. हा तिथे विठूचे राऊळ, तिथे तुकड्याचा गोंधळ, तिथे विठूचे राऊळ, तिथे तुकड्याचा गोंधळ. गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी, गोंधळी गोंधळी आम्ही देवीचे गोंधळी. हा
धन्यवाद.
सुंदर असं स्वागत झालं पहा पालखीचं.
या ठिकाणी जगदंबा देवी दिंडी आठवण औरंगापूर तालुका आष्टी आपल्या या ठिकाणी स्वागत.
लंके साहेबांनी सुंदर असं स्वागत केलं पहा. धन्यवाद. जय हरी. संत निमराज महाराज की, संत निमराज महाराज की.
संत श्रेष्ठ निंबराज महाराज पालखी सोहळा देवदर्शन गोपाळ कालेचे मानकरी अध्यक्ष चंद्रकांत महाराज दंडवते आणि आचार्य परमेश्वर महाराज दंडवते यांचा सन्मान या ठिकाणी झालेला आहे. आणि एक आगळा वेगळा हा सोहळा आज आपल्याला या ठिकाणी या दिंडीच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला आहे. पुन्हा एक वार सर्व वारकरी भाविक भक्तांचं मनापासून स्वागत, मनापासून आभार, धन्यवाद. रामकृष्ण हरे.
रामकृष्ण हरी. हे बघा, भव्य असं स्वागत केलं बघा संत निमराज महाराजा पालखीचं.
लोकनेते खासदार डॉक्टर निलेशजी लंके साहेबांनी हा जो आगळा वेगळा उपक्रम सुरू केलेला आहे, हा अगदी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व वारकऱ्यांची सेवा आणि तसेच पालखी चालकांचा सन्मान हा एक अभूतपूर्व सोहळा, याबद्दल श्री संत निंबराज महाराज पालखी सोहळा तो 362वां वर्ष आणि या पालखीचा काल्याचा मान आणि आज हा सोहळा अत्यंत नेत्रदीपक आहे. तेव्हा आमच्या निंबराज देवस्थानच्या पालखी सोहळ्याचे मालक आदरणीय चंद्रकांत काका दंडवते आणि परमेश्वर महाराज यांतर्फे खासदार निलेशजी लंके साहेबांना अनेक अनेक धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
चला, संत श्रेष्ठ निंबराज महाराज पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांना सूचना आहे, पालखीचे लगेचच प्रस्थान होत आहे, तरी सर्व वारकऱ्यांनी पालखी संघ चालायचे.
चला पालखीचा रथ थोडा पुढे घ्या. ताई नमस्कार.
चला पताका आले,
आलेल्या सर्व भावी भक्तांचं
हे बघा आमचे वादक गौरव पवार साहेब.
चला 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 चला.
सर्व भावी भक्तांचं या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत. चला समोरच्या बाजूच्या दिंडी रथात
मध्ये गाडी आली होता का तुमची गाडी?
तुंगनाईक तालुका नगर याही दिंडीचं मनापासून मनपूर्वक स्वागत आहे.
थांबा थांबा,
आलेल्या सर्व पायी दिंडी सोहळ्याचं
एक शॉट, एक शॉट. हा या ना महाराज, या ना पुढे.
मारुती बाजीराव येईल त्यांचा जो पालखी सोहळा आहे त्यांना आतमध्ये जाण्यासाठी जागा द्या थोडं.
रस्ता झालेला असेल तर आपण ते दिंडीला पुढे घ्यायचे आहे.
पाठीमागे ट्रॅफिक कमी होईल. चला लवकर. हे पहा, त्यांना आतमध्ये जाण्यासाठी जागा द्या, रस्ता मोकळा होईल. तिथले वारकरी बाजूला सारखं थोडस, यांना जागा द्या आतमध्ये जाण्यासाठी. चला, ते संयोजक पूर्ण गाडी काढून द्या ना आतमध्ये.
समोरच्या बाजूला रस्ते तिकडे पाठीमागे रथ घ्या, रस्त्यावर घ्या, चला पटापट चला. दिंडी सोहळ्यातील सर्व भावी भक्तांना विनंती असेल.
ए चला, ती गाडी आतमध्ये जाऊ दे, सगळे ट्रॅफिक जाम झाले, घालू दे त्यांना आतमध्ये.
महाराज अतिशय उत्कृष्ट संबळगाथा
चला, हा सगळं कम्प्लीट. चला चला, संत निमराज महाराज की.
चला चला, महाराज पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांना सूचना आहे, लगेच
हे बघा, हे आमचे करंजुले पाटील आणि लंके साहेब त्यांना भेटायला बघा. हे विलास पवारचे चिरंजीव बघा, हे नगरचे अध्यक्ष आहेत बघा. तर हे सर्व मंडळी बघा साहेब भेटायला आले बघा.
सर्व वारकरी भावी भक्तांना विनंती आहे, आपण या ठिकाणी अल्कोहोल घ्यायचे, कुणी अल्कोहोल केल्याशिवाय जायचं नाही, ही विनंती आपल्याला सर्व भावी भक्तांना असेल.
नाना हे बघा सर्व मंडळी. हे बघा सर्वांना दर्शन दिलं बघा यांनी.
जय हनुमान आषाढी पायदिंडी सोहळा. मनोज शिंदे, मनोज भाऊ शिंदे आपल्याला विनंती आहे, या ठिकाणी साहेबांनी आपल्याला बोलवले, आपण या ठिकाणी यायचंय.
हे बघा साहेब स्वतः आले बघा अध्यक्षांची गाडी घ्यायला. वा वा वा, लय सुंदर असं नियोजन चाललंय बघा.
मनोज भाऊ शिंदे आपण या ठिकाणी मंचासमोर उपस्थित व्हा.
चला
मोकळ दिंडी पायी दिंडी सोहळा आपण या ठिकाणी उपस्थित दिंडी चालक आणि विनेकरी बाबांचं स्वागत. आपला सन्मान या ठिकाणी होईल. श्री क्षेत्र चिंचपूर दिंडी पायी दिंडी सोहळा तेही वारकरी भावी भक्त उपस्थित, आपलंही मनापासून स्वागत आहे.
हे आमचे जिल्हाध्यक्ष प्रहार संघटना
चिंचपूर पायदिंडी सोहळा आपलंही स्वागत. विनेकरी बाबा आणि दिंडी चालक आपल्याला विनंती आहे सन्मानासाठी यायचं.
बोलत आहे.
आपण सर्वांनी अल्पहार घ्यायचा आहे.
धन्यवाद, धन्यवाद साहेब. कृष्ण हरी. हे बघा जिंतीमध्ये आपल्या परिंतेमध्ये बघा पालखीचं आगमन झालंय पहा. जय हरी. हे आज इथं पालखी मुक्कामी राहणार आहे आणि इथं आज कमीत कमीच आज 10 दिंड्या 15 दिंड्या असतात बा रोज बघा इथं नियमाने असतात. जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी. माऊली, माऊली आळ असला जरा बिलजे काय माऊली? मुक्काम आहे मुक्काम. वा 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 वा. वारकऱ्यांचे आभार मानले पाहिजे. अजून एक दिवस, उद्याचा दिवस, परवा दिवशी पंढरपूर. वा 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 वा. वारी सफल झाली वारकऱ्यांची. जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी. वा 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 वा. दहीगावकर वा वा. भाऊ पाटील बघा हे लय नियोजन खासे. वा वा. जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी. वारकऱ्यांनी जिंकली आता उद्याचा दिवस पंढरपूर. रामकृष्ण हरी. वारी जिंकली. जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी. आराम करा आता, आराम करा. वारकरी आळ असले जरा. जय हरी माऊली, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी. वारकरी आळसल्यास. जय हरी, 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 जय हरी,
जागेवर उभे राहा.
जय हरी, जय हरी.
जय हरी जय हरी. महिला वारकरी आळ असल्यास पाऊस लागला का? नाही लागला. नाही नाही, बरे. निंबराज महाराज नाही पाऊस लागून देणार. सुरक्षित आल्या सगळी. आता काय एक दिवस, आता एकच दिवस राहिला आता बाकी. वारी जिंकली सगळ्यांनी, जिंकली वारी, सुरक्षित आली. हा, जय हरी जय हरी. महिला वारकऱ्यांनी वारी जिंकली. आता आता एकच दिवस.
चला पुढे, चला पुढे. मंडपात या.
जय हरी जय हरी जय हरी. मोठी आगी गाडीचे डब्बे लांब लचक वारीचे.
लिंबराज महाराज की जय.
जय निमराज
लिंबराज महाराज की जय.
जय. जिंकली वारी की जय.